नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे रामनवमी, तर रामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवसातील हा तिसरा व्हिडिओ शूट करतोय. तर आज मी चाललो आहे दापोली तालुक्यातील हर्णे पाजेमध्ये आणि पाजेमध्ये प्रभू श्री रामांचं मोठं मंदिर आहे आणि रामनवमीच्या दिवशी ना मोठ्या उत्साहात तिथे हा यात्रोत्सव होत असतो आणि खूप म भक्तमंडळी या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. तर आपण देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ते जाणार आहोत, हा मोठा यात्रोत्सव पाहणार आहोत. पालखी मिरवणूक असते ती तिकडून व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आता संध्याकाळी जवळजवळ पाच वाजून गेले आहेत. तर आता मी चाललो आहे हर्णे पाजेमध्ये. तर थेट जाऊया हर्णे पाजेमध्ये आणि हा यात्रोत्सव पाहूया. चला, तुम्ही देखील व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काही पाहायला मिळेल. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. आलो आहे हर्णे पाजेमध्ये आणि इथून जवळ राम मंदिर एक किलोमीटर लांब आहे आणि इथूनच ट्रॉफिक जाम झालेलं आहे. तुम्ही बघताय पार्किंग पाठीमागे, पुढे देखील खूप पार्किंग आहे मोठे. तर इथून चालत जावं लागणार आहे, तर सर्व चालतच जात आहेत. तर मंडळी, आपण आता चालतच जाणार आहोत आणि पुढे जाऊन मग जेव्हा यात्रेला सुरुवात होईल ना, म्हणजे दुकानं वगैरे लागतील, तिथपासून आपण तुम्हाला व्यवस्थित आपण इकडे सेल्फी स्टिक आणलेली आहे, हे बघा. हा दा. तर मंडळी, या यात्रोत्सवाला लाखोंच्या संख्येने भक्तमंडळी दर्शनासाठी येत असतात आणि दुकानं देखील खूप असतात. आता बघा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पुढे किती गर्दी असेल, दुकानं देखील किती तितकीच असणार आहेत. सुरुवात होणार आहे. हा समोरचा गेट आहे, तर इथून सुरुवात होईल. बघा खूप गर्दी. ये पुढे. तर मंडळी, खूप गर्दी आहे.
नीरू आलाय काय?
निरंतर नाव काय येणार ना त्या दिवशी बोलला.
हो काय? फोन केला होतास त्याला?
हा, आता नाही गेलाय.
काय?
यजमान रसाळ मंडळीला सहकार्य केल्याबद्दल यजमान रसाळ मंडळी आपली अत्यंत आभारी आहे. स्वागत, स्वागत, स्वागत. प्रभू रामचंद्राच्या पालखी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याबद्दल मधली आळी यांचे यजमान रसाळ मंडळ हार्दिक स्वागत करत आहे. श्रीच्या पालखी मिरवणुकीत सहभागी होऊन यजमान रसाळे मंडळीला सहकार्य केल्याबद्दल यजमान रसाळे मंडळी आपले अत्यंत आभारी आहे.
कमी आला.
प्रभू रामचंद्र की जय श्रीराम, जय श्रीराम. स्वागत स्वागत स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याबद्दल वाडीवाले मंडळी यांचं यजमान रसाळे मंडळ हार्दिक स्वागत करत आहे. श्रीच्या पालखी मिरवणुकीत सहभागी होऊन यजमान रसाळे मंडळीला सह सहकार्य केल्याबद्दल यजमान रसाळे मंडळी आपले अत्यंत आभारी आहे. स्वागत स्वागत.
स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीत सहभागी झाल्याबद्दल वाडीवाले मंडळी यांचं यजमान रस्ताळे मंडळ हार्दिक स्वागत करीत आहे. श्रींच्या पालखी मिरवणुकीत सहभागी होऊन आम्हाला सहकार्य केल्याबद्दल यजमान रस्ताळे मंडळी आपली अत्यंत आभारी आहे. स्वागत स्वागत स्वागत.
तर मंडळी आता पालखी येते मागून.
दर्शन घेऊन झाल्यानंतर भाविकांना मंदिराच्या दक्षिणेकडच्या प्रवेशद्वारातून बाहेर जाण्यास सांगावं. मुख्य प्रवेशद्वाराजवळ श्रींची पालखी मिरवणूक आल्यामुळे तिथून कोणालाही बाहेर सोडू नये.
आम्हाला दाखव दाखवली ना.
जे पंचक्रोशीतील भाविक दर्शनासाठी आले त्यांनी दर्शनाची रांगेची व्यवस्था मंदिरासमोरील सभा सभागृहामध्ये केलेली आहे, तर त्यांनी कृपया प्रवेशद्वारातून मुख्य सभागृहामध्ये जाण्याची कृपा करावी. स्वागत स्वागत स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीत सहभागी झाल्याबद्दल वाडीवाले मंडळी यांचं यजमान रस्ताने मंडळी हार्दिक स्वागत करत आहे. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीत सहभागी होऊन यजमान रस्ताला मंडळीला सहकार्य केल्याबद्दल यजमान रस्ताले मंडळी आपली अत्यंत आभारी आहे. धन्यवाद. हे वाडी मंडळीचे पुढारी श्रीयुत गणेश चोगले व हेमंत चोगले यांना विनंती करतो की त्यांनी आपला मानपान स्वीकारण्यासाठी मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. मी रस्ताला मंडळीच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की दर्शन झाल्यानंतर कुठल्याही भाविकांना मुख्य प्रवेशद्वारातून बाहेर पडण्यास परवानगी देऊ नये. त्यांची बाहेर जाण्याची व्यवस्था आपण दक्षिणेकडच्या प्रवेशद्वारातून केलेली आहे. दर्शनासाठी आलेल्या पंचक्रोशीतील भाविकांनी मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये जायचं आहे. सभागृहामध्ये त्यांच्या दर्शन रांगेची व्यवस्था केलेली आहे. स्वागत स्वागत स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीत सहभागी यजमान रस्तारे मंडळी आपली अत्यंत आभारी आहे. धन्यवाद. मी वाडी मंडळाचे पुढारी श्रीयुत गणेश चोगले व हेमंत चोगले यांना विनंती करतो की त्यांनी आपला मानपान स्वीकारण्यासाठी मुख्य प्रवेशद्वाराजवळ यावं. धन्यवाद.
स्वागत स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीत सहभागी झाल्याबद्दल यजमान रस्तारे मंडळ हार्दिक स्वागत करीत आहे. सहभागी होऊन यजमान रस्तारे मंडळीला सहकार्य केल्याबद्दल यजमान रस्तारे मंडळी आपली अत्यंत आभारी आहे. स्वागत स्वागत स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्याबद्दल विठाबाई मंडळी यांचे यजमान रस्तारे मंडळी हार्दिक स्वागत करीत आहे. स्वागत स्वागत स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीत मिरवणुकीत सहभागी होऊन आम्हाला सहकार्य केल्याबद्दल विठाबाई मंडळीचे यजमान रस्तारे मंडळ अत्यंत आभारी आहे. आपल्या पंचक्रोशीतून जे भाविक दर्शनासाठी आले त्यांनी मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये जायचं आहे. मंदिराच्या सभागृहामध्ये त्यांच्या दर्शनासाठी व्यवस्था केलेली आहे. दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या पश्चिम बाजूला प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वारातून आपण बाहेर जावं.
स्वागत स्वागत स्वागत. प्रभू रामचंद्रांच्या पालखी मिरवणुकीत सहभागी झाल्याबद्दल जिजाबाई मंडळ यांचं
तर मंडळी खूप मोठी पालखी मिरवणूक असते, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला असेलच. आता मंदिर कुठे राहिले बघा, तिथपासून अगदी इथपर्यंत असून ही पालखी मिरवणूक आहे. पाच पंढरीमधील प्रत्येक वाड्यांमधील सर्व ही मंडळी आहेत ना, असे भजन म्हणत नाचत गाजत मस्त आनंदात उत्साहात सर्व ही मिरवणूक घेत असतात, घेऊन येत असतात. पुढे सर्व तुम्ही पुरुष मंडळी पाहिले असेलच, आता इकडे बघताय सर्व महिलाच आहेत. खूप छान प्रकारे त्यांनी असे फेट फेटे वगैरे लावलेले आहेत. हाच उत्साह, हाच आनंद वर्षातून एकदा रामनवमीच्या दिवशी यांच्यातून पाहायला मिळतो आपल्याला. बघताय उत्साह. अजून पाठी आहे मिरवणूक, आपण जाणार आहोत. व्हिडिओच्या माध्यमातून पुढे दिसणारच आहे ती मिरवणूक.
मंडळी इकडे बघताय आता पुरुष तर सर्व पुढं गेलेले आहेत सर्व, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं तर सर्व महिला येत आहेत. आता पाठीमागे पालखी आहे, महिला छान प्रकारे गाणं बोलत मस्तपैकी जातात पुढे. इकडे बघताय मंडळी पालखी आलेली आहे. इकडे बघताय खूप छान प्रकारे गाणी बोलत येत आहेत सर्व महिला या. कुठला नाही तो.
प्रभू रामचंद्र की. स्वागत स्वागत स्वागत. प्रभू रामचंद्र की जय. प्रभू रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. रामचंद्र की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
आतमध्ये व्यवस्था केलेली आहे. स्त्रीची पालखी यायची वेळ झालेली आहे, तरी कृपया गर्दी करू नये.
आता आतमध्ये आलो आहे आणि आतमध्ये खूप छान प्रकारे अशी सजावट केलेली आहे.
मंदिरातून प्रवेश करत असताना आपली चप्पल प्रवेशद्वाराच्या आतमध्ये न्यायचं नाही.
दर्शनासाठी मोठी रांग आहे असं वाटतंय मला. बघूयात आपण व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सजावट तर खूपच भारी केलेली आहे, एक नंबर. इकडे बघताय मंडळी, इकडे दर्शनाची लाईन आहे, इकडे मंदिर आहे आणि इकडे ह्या साईडला बघताय खूप छान असं त्यांनी इकडे डेकोरेशन केलेलं आहे. तर मंडळी खूप वेळेच्या प्रतीक्षेनंतर आता मंदिराजवळ आलेलो आहे. आता लाईनमध्येच उभा आहे अजून, जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं होऊन गेली असतील. थोड्या वेळात मंदिरामध्ये प्रवेश करेन. मंदिरामध्ये खूप छान प्रकारे त्यांनी सजावट केली आहे. फुलांच्या माळी बघताय आणि पालखी देखील आलेली आहे मंदिरामध्ये. आताच मंडळी दर्शन घेतलं आहे, तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेतलं असेलच. आणि खूप लाईन आहे. आता पालखी मंदिरामध्ये आलेलं आहे. आपण पालखीमध्ये मगाशी पण व्हिडिओ केले होते, तुम्ही दर्शन घेतलं असेलच. आणि सजावट देखील खूप छान प्रकारे केले त्याने. मंडळी इकडे बघताय सर्व आता ही भक्त मंडळी इकडे सभागृहामध्ये बसलेली आहेत. आणि मी दर्शनासाठी गेलो होतो तर पालखी येऊन गेली आणि समोर समोरचा एंट्रन्स आहे.
असं त्या मुलाचं नाव आहे बबिता मेहता.
जवळजवळ सात वाजून गेलेले आहेत आणि अजून देखील खूप मंडळी अजून दर्शनासाठी येत आहेत आणि दुकानांमध्ये खूप गर्दी आहे.
आता संध्याकाळच्या जवळजवळ साडेसात वाजायला आले आहेत आणि अजून देखील खूप गर्दी आहे. आपण तरी पण इकडे या साईडला खालती गेलो नाही, तिकडे सर्व लहान मुलांचे सर्व खेळ आहेत. आणि हे बघा इकडे देखील आहेत. हा बघा आकाश पाळणा आहे इकडे. मंडळी, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आज रामनवमी, त्यानिमित्त आपण गेलो होतो हा दापोली तालुक्यातील हर्णे पाजपंढरीमध्ये. खूप मोठ्या उत्साहात हा रामनवमीचा उत्सव साजरा झाला आणि खूप भक्तमंडळी आणि खूप दुकानं, खूप म्हणजे खूप बघण्यासारखा सर्व माहोल होता. तर व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही तुम्हाला दाखवलं आहे. तर मंडळी, माझा व्हिडिओ काढण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनलला का नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला नक्की एक लाईक करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.